नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं आमच्या competitive exams या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर बहुचर्चित असलेला जलसंपदा विभागातील गट ब अराजपत्रित व गट क सरळ सेवा भरती सन दोन हजार तेवीस जाहीर प्रसिद्धीपत्रक आपल्याला समोर आलेलं आहे. या एक्झामची खरंच खूप तुम्ही वाट पाहिली आणि त्याचा रिझल्ट आणि डी व्ही लिस्ट सोबतच आलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता, संकेतस्थळावर भेट द्या, डब्ल्यू आर डीच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला मिळूनच जाईल. शिवाय तुम्हाला तु तुमची जी डी व्ही वेटिंग लिस्ट आहे ती पण ह्याच्यामध्ये इन्क्लुडेड आहे, त्यामुळे ही सिलेक्शन लिस्ट नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ठाणे आणि नाशिक या दोन विभागांचा जो रिझल्ट आहे तो अजूनही आलेला नाही आहे आणि तो जेव्हा आपल्या निवडणुका सर्व संपतील तेव्हाच येईल. तर हा सुद्धा रिझल्ट जो होता तो आला नव्हता, त्याचं कारणसुद्धा निवडणुकांमुळेच आला नव्हता. तसं आता नवीन आपल्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या ज्या निवडणुका आहेत त्यामुळे आता ठाणे आणि नाशिकचा रिझल्ट रखडला आहे, तर तोही लवकरच येईल. आता सध्या तरी तो अपलोड झालेला नाही आहे. लवकर म्हण म्हणजे मला वाटतं आता निवडणुकानंतरच आचारसंहिता जेव्हा संपतील तेव्हाच येईल. सो आता तुम्ही ठाणे किंवा नाशिक ह्या दोन जे विभाग आहेत त्याचं त्या ते सोडून बाकीचे जे जे काही तुमचे विभाग असतील त्याचे तुम्ही अवेलेबल आहे. तुमची डी व्ही लिस्टसुद्धा लागलेली आहे, टाईमटेबलसुद्धा दिलेला आहे. तर तुमचे जे पद आहे त्यानुसार तुम्ही तिथे हजर व्हायचं आहे. त्यांनी पूर्ण संपूर्ण पत्तासुद्धा दिलेला आहे, जसं की फॉर एक्झाम्पल संवर्गाचे नाव स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकसाठी अठरा सहा दोन हजार चोवीस आणि संभाजीनगरचा त्यांनी ॲड्रेस दिलेला आहे समोर. असं तुम्ही आपले पदा संवर्गाचं नाव आणि वेळ, दिनांक आणि पत्ता असं सर्व पाहून तिथे हजर राहायचं आहे विदाऊट फेल. ओके, तर पहा आता लवकरात लवकर तुमचा रिझल्ट आणि लवकरात लवकर जे पण झेड पीचे राहिलेले रिझल्ट आहेत त्याचे डी व्ही पण फटाफट होऊन जातील. आता ल मेल पण येत आहेत भरपूर मुलांना झेड पीचे. आता डब्ल्यू आर डीचे पण लवकरच मेल यायला सुरुवात होतील. द आणि नगर परि परिषदेचा जो रिझल्ट आहे तो पण लवकरात लवकर येणार आहे, डी व्ही त्याची पण. आता तर आचारसंहिता जसं संपतील तसे सर्वांचे नियुक्तीपत्र पण सर्वांना मिळतीलच. तर ज्यांना ज्यांना ह्या परीक्षांमध्ये यश आले त्या सर्वांना आमच्या competitive exams या टीमकडून तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि पुढे जे पण परीक्षा देत आहेत त्यांना पुढील येणाऱ्या ज्या पण स्पर्धा परीक्षा आहेत त्यासाठी तुम्हा सर्वांना ऑल the best.
आणि स्टे ट्यून, अजूनही तुम्हाला काही न्यूज सांगायच्या आहेत त्या लवकरात लवकर त्याही सांगण्यात येतील. तोपर्यंत कन्फर्म नाही आहे तोपर्यंत सांगणार नाही. सो आणि जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तो जर तुमचं सिलेक्शन झालं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तुमच्या सर्व जे तुमच्या आनंदात आम्ही सहभागी आहोत. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू पुढील पुढील येणाऱ्या व्हिडिओ पुढील येणाऱ्या ज्या पण व्हिडिओज आहेत किंवा अपडेट्स आहेत त्यासाठी स्टे ट्यून. Good bye.